नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा.
शरद पवार साहेब गट याच्यामध्ये प्रवेश केला आहे. प्रथम त्यांचे आभार मानतो व आमचे मित्र राजाभाऊ फड यांना महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पद पदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो पुढील कार्यासाठी.
नाना, तुम्ही एक धनंजय मुंडे यांच्या खूप गंभीर आरोप केले की नगरपालिकेने खूप कोट्यावधी रुपयाचा घोटाळा झाला, त्या अनुषंगाने मी त्यांचं साथ सोडलेली आहे. काय नेमकं कशामध्ये घोटाळा झालेला आहे?
घोटाळा गेली दहा वर्षापासून चालू आहे आणि परळी सगळ्या परळीकरांना ज्ञात आहे. सगळे अर्धवट काम आहेत, त्याच्यात ते हे आहे चिन्ह आहे दिसणार सगळं. पंधरा पंधरा वीस वीस कोटी रुपयाचे कामं अर्धवट अवस्थेत आहेत. भुयारी दीडशे कोटी रुपयाचं भुयारी गटार योजनेचं सुद्धा काम अर्धवट आहे. कुणीही समोर येऊन त्यांनी चॅलेंज करतो मी, कुणीही समोर येऊन मी जे सांगितलेले एक दहा बारा परळीतले प्रमुख कामं आहेत त्या कामाचा त्यांनी मला उलगडा करून दाखवावा आणि हजारो कोटी रुपयाचे फायली ज्या की प्रशासकीय मान्यता मिळून सुद्धा इथं कुठलीही त्याची नोंद नाही आहे आणि कुठेही दखल नाही, फाईल नाहीत, काय नाही, सगळं गायब आहे. आम्ही हे सगळं हे प्रकार प्रकारासाठी आम्ही वारंवार मोर्चा आंदोलन सुद्धा आम्ही पक्षात असताना सुद्धा केलेलं आहे. याच्यात काही नवीन नाहीये. पण तिथं फायली त्या दबावाखाली लोकांनी काम केल्यामुळे तिथं फायली वगैरे कुठं आता अद्याप दिसत नाहीयेत. आणि जे काय
नेमकं नेमकं कुणाचा दबाव आहे?
दबाव आदरणीय धनंजय मुंडे साहेबच काम बघतात. चांगलं बी झालं तरी त्यांनीच केलं आणि वाईट बी झालं तर त्यांनीच केलेलं आहे. त्यांनी हे खुलासा करून दाखवावा. परळी नगर परिषदेमध्ये प्रशासक म्हणल्यानंतर तेच असणार ना. आणि आज बी सामान्य बी कुणाला नळाचा कुठला रोडचा बारीक सारीक प्रश्न असला तर डायरेक्ट त्यांना फोन जाऊन तेच निवारण करतात.
तुम्ही आता राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला, त्या संदर्भात सगळी माहिती घेऊन या पाठपुरावा करणार.
बाकी त्या कामासाठीच मी उभा टाकलेलो आहे. मी गेली सहा महिन्यापासून ह्या कामाची चौकशी व्हावं म्हणून मी माझा जीव मी स्वतःला गाडून घेऊन चार ते पाच तास आंदोलन केलंय. तरी सुद्धा यांना कुठली यांनी माहिती वगैरे दडवलेली
यामध्ये जे कोणी अधिकारी असतील ते कारवाई झाली पाहिजे.
कारवाई झालीच पाहिजे. त्याच्यासाठीच आम्हाला नगर परिषदेमध्ये जायचं आहे आणि ह्या मागल्या झालेल्या सगळ्या भ्रष्टाचाराचा आम्हाला खुलासा करून राहिलेले काम आम्हाला पूर्व उर्वरित काम राहिलेले पूर्ण आम्हाला करून परळीकर जनतेची सेवा करायची आहे.
प्रवेशानंतर तुम्ही जे विधान केलं होतं की परळीमध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, जे बोगस मतदान झालं आहे त्याला आम्ही यावेळेस होऊ देणार नाही. आम्ही प्रत्येक बूथवर खंबीर उभा करू.
सत्यच आहे, सगळ्या मीडियाने सुद्धा दाखवलं आहे, आम्ही प्रत्यक्षात डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आम्ही आमच्या नेत्याला सुद्धा, त्या आमचे पहिले जे नेते होते त्यांना सुद्धा प्रत्यक्षात दाखवलेलं आहे. ही आम्ही जनतेचे सेवक आहोत, हो का, आम्ही कोण्या नेत्याचे गुलाम नाही आहेत. जनतेच्या सेवक असल्यामुळं आम्हाला जनतेला जर त्रास होत असेल, एखाद्या मतदाराला आरेरावेची भाषा करून मतदाराच्या बुथून बाहेर बाहेर काढत असाल, त्याच्या सगळ्या कुटुंबात सासू सासऱ्या देखत जर मत दुसरे करीत असताल तर एकूण एकाच्या घरात सुद्धा काय किंमत असेल.
म्हणजे ते बोगस मतदान तुमच्या पण विभागात झालं असेल, प्रभागामध्ये.
प्रत्येक ठिकाणी बोगस मतदान झालेलं आहे. त्याचीच चीड आम्हाला जास्त होती आणि घटनेचा अधिकार जे आहे ते आम्ही हिरावून घेऊ देणार नाहीत. याच्यासाठीच आम्ही बाहेर निघून आम्ही याच्यासाठी संघर्ष करणार आहोत. आणि अख्खी परळी अं, याला गवा आहे. प्रत्येकाच्या अं, प्रत्येकाने आपापल्या बोटाला विचारावं, आपण कधी बोट आणि मागच्या लोकसभेला आणि विधानसभेला त्यांनी आपापल्या बोटाला विचारावं, परळीतल्या जनतेने सुद्धा आपण हे मतदान केलंय का?
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.